महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सप्तशृंगी देवी दर्शनसाठी बसेसची सोय करण्यात आलेली आहे. बाप. काल नाशिक येथे जात असताना भिवंडीतील खडवली या ठिकाणी मुंबई नाशिक महामार्गावर खडवली येथे जे ब्रिजचं काम चालू होतं त्या ठिकाणी खूप ट्रॉफिक लागलेली. ट्रॉफिक लागल्यावर जरा पुढे येऊन पाहतो तर काय, आपला बाळा शिवडी येथून सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी निघालेल्या कित्येक बसेस पाहिल्यात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गाड्या आज बहुतेक नाशिकला आता सप्तशृंगी देवी दर्शन. सर्व मनसेच्या गाड्या लागलेल्या आहेत. देवी दर्शन आपली भिवंडी. ओ my God. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सप्तशृंगी देवी दर्शनसाठी बसेसची सोय करण्यात आलेली आहे. बाप रे बाप, पूर्ण भरलेलं आहे. शिवडी श्री सप्तशृंगी देवी दर्शन आपली शिवडी आपला बाळा जिजा बाला नांदगावकर. अंतरिक्षमध्ये आलेलो आहोत आपण आणि त्या बऱ्याच बसेस लागलेल्या आहेत. टोटल सप्तशृंगी त्या दर्शनाला जाण्यासाठी आहे. नलावडे यांचे नाव लिहिलेले आहे. एमर्जन्सी एक्झिट विनायक सगळ्या त्याच गाड्या आहेत. मी गेलो ना राहून. मुंबई नाशिक महामार्ग आणि अगोदर आपण पाहिलं तसे इथे देखील दिसत आहे मनसेच्या गाड्या जात आहेत सप्तशृंगी देवी दर्शनासाठी. मनसेच्या गाड्या जातात, त्यातली एक गाडी ही 12 नंबर लिहिली आहे श्री सप्तशृंगी देवी दर्शन. अजूनही बऱ्याच गाड्या आहेत, या खूप गाड्या ज्या सप्तशृंगी देवी दर्शनाला चाललेल्या आहेत. आणि इथे ST महामंडळाच्या सगळ्या बसेस जिथे थांबतात तो स्थानक बोरिवली ते शिंदखेडा.
आपण कुठल्या गाडीत जात होतो? वेगळीच होती. बोरिवली ते नाव पण आठवत नाही आता, विसरलो. नवापूर होती असो. आणि इथे हा स्टॉप आहे दुर्गाच, दुर्गाच काय आहे? दुर्गाच डायमंड. ओके. आणि धुळ्याची दोंडाईचाची गाडी, आपली बस ज्याच्याने आपण प्रवास करत आहोत. मनसे श्री सप्तशृंगी देवी दर्शन. ते कसाराला जाणार रस्ता वरती ज्या गाड्या जातात त्या कसाराला जातात. कसारावर आणि खालतून एक बस गेलेली आहे. आता ही जी मनसेच्या बसेस चालल्यात सप्तशृंगी देवी दर्शनाला, ती बस असावी. चला बघूया, तीच बस आहे. बस क्रमांक 14. हे ट्रॅफिक जाम, कसारा घाटातील ट्रॅफिक जाम. जितके पुढे तितकीच मागे. हे बघा, हे बघा, हे बघा. हा, हे कंडक्टर साहेब विचार काय, कॅमेरा आहे. हा, चालू चालू पण होतं, नंतर पण होतो. पूर्ण घर एडिट करत बसणार, जिथे आवाज नाही तिथे मग आवाज टाकणार. आता कुठे बोललो कुठे नाही. काही ठिकाणी डायरेक्ट चालू होतो. श्री सप्तशृंगी देवी दर्शन मनसे.
सप्तशृंगी देवी दर्शनाला जाणाऱ्या बसेस मनसे हे पहा इथे लिहिलेलं आहे श्री सप्तशृंगी देवी दर्शन रविवार दिनांक 29 आपली शिवडी आपला बाळा जिजा बाळा नांदगावकर यांची. जय मनसे, जय मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. या बसवर काही बॅनर लिहिलेला नाहीये. बस क्रमांक 20. झाड आलेले तुमची ट्रेन चाललेली, ट्रेन पण ट्रॉफिक लागली त्यामुळे ट्रेन काय दिसणार नाही आपल्याला. मागे ट्रेन चाललेली कसारा घाटातून समोर एकदम दिसत आहे. म्हणजे झाडं झुडपे आलेली आहेत. हे बघा दिसले का? फुल ट्रॉफिक आजच्या दिवसाची ट्रॉफिक ही कसारा घाटातली. ट्रेन थांबलेली आहे. बघा ट्रेन चाललेली आहे. गेल्या आठवड्यात आपल्याला ट्रेन भेटली नव्हती, यावेळेस ट्रेन दिसते बघा. पुष्पक एक्सप्रेस लखनौ, लखनौ मुंबई. आणि अशा प्रकारे पुष्पक एक्सप्रेस संपलेली आहे इथे. आणि इंजिन, डबल इंजिन चाललेले पुढे. हे काय समजत नाही, याचा एक इतिहास काहीतरी माहिती काढली पाहिजे. गेल्या आठवड्यात व्हिडिओ मी सांगितलं होते. आणि ही नवीन गाडी.